नमस्कार शेतकरी मित्रांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये माहिती घेतली होती की केंद्र शासनाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय घेतला होता की नाफेडच्या माध्यमातून केली जाणारी कांदा खरेदी ही आता DBTच्या माध्यमातून केली जाणार आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांनी कांदा हा नाफेडमध्ये विक्री केला आहे त्याचे पेमेंट हे 48 तासामध्ये DBTद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि अशाच प्रकारे महत्त्वाची माहिती बघण्यासाठी आपल्या Mahiti Seva या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. केंद्र सरकारच्या ग्राहक संरक्षण मंत्रालयाच्या माध्यमातून भाव स्थिरीकरण योजनेअंतर्गत कांद्याची खरेदी गेली काही वर्षापासून केली जात आहे. मात्र या खरेदीत पारदर्शकता नसल्याने शेतकरी संतप्त आहेत. असे असताना केंद्र सरकारच्या वतीने नाफेड व NCCFच्या वतीने प्रत्येकी 2.5 लाख टन याप्रमाणे 5 लाख टन कांद्याची खरेदी करण्यात येईल असे जाहीर करण्यात आले आहे. येत्या मेपासून प्रत्यक्ष कांद्याची खरेदी सुरू होणार आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाने नाफेड व NCCFला कांदा खरेदीची परवानगी दिली आहे. त्या आधारे दोन्ही प्रमुख खरेदीदार संस्थांचे प्रमुख अधिकारी, शेतकरी उत्पादक कंपन्या व त्यांचे महासंघ, शेतकरी प्रतिनिधी व शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी शुक्रवार दिनांक 12 एप्रिल रोजी नाशिकमध्ये बैठक झाली. यावेळी NCCFचे व्यवस्थापकीय संचालक NA Joseph Chandra, नाफेडचे व्यवस्थापकीय संचालक सुनील कुमार सिंग, वरिष्ठ आर्थिक सल्लागार IS Negi, डोकाचे संचालक सुभाषचंद्र मीना, नाफेडचे नाशिकचे निखिल पादडे, NCCFचे परीक्षित यम आदी उपस्थित होते. तर दिनांक 12 एप्रिल रोजी नाशिकमध्ये झालेल्या या बैठकीत माहिती देण्यात आली की देशभरातून 1000 कोटी रुपयांचा कांदा खरेदी करून त्याचे पैसे DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होतील. तसेच शेतकऱ्यांची अडवणूक झाल्यास थेट फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचा इशाराही यावेळी दिला गेला. बैठकीत रब्बी हंगामातील भाव स्थिरीकरण निधी अंतर्गत कांदा खरेदीचा आढावा घेण्यात आला. तसेच कांद्याचा दर्जा टिकवण्यासाठी सध्याच्या साठवणूक यंत्रणेत वाढ, कांद्याच्या गोदामांना स्मार्ट तंत्रज्ञानाने सुसज्ज करणे, कांद्याच्या शास्त्रोक्त साठवणुकीसाठी उपाययोजना आदींविषयी विविध संस्थांच्या प्रतिनिधींचे मत यावेळी जाणून घेण्यात आले. NCCF किंवा नाफेडने किमान 3000 रुपये क्विंटलप्रमाणे कांद्याची खरेदी करायला हवी. केवळ कांदाच नव्हे तर तूर, हरभरा आदी शेतमालाची खरेदीही व्हायला हवी, असे मत शेतकरी प्रतिनिधींनी मांडले. मात्र लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असताना NCCF व नाफेडने उन्हाळ कांदा खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांना केंद्र सरकारने परवानगी दिलेली असली तरी खरेदीला आचारसंहितेचा अडसर निर्माण होऊ शकतो. याविषयी NCCFच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी उत्तर देण्यास नकार दिला. गेल्या वर्षी या दोन्ही संस्थांनी 7 लाख टन कांद्याची खरेदी केली होती. मात्र पारदर्शकतेचा अभाव, कांदा विक्रीपश्चात वेळेवर मिळत नसलेले पैशाचा परतावा तसेच व्यापारी खायावर खरेदीची काही प्रकरणे चर्चेत आली. मात्र यात मोठा सावळा गोंधळ असल्याने शेतकऱ्यांना या खरेदीवर विश्वास नसल्याचेही वास्तव आहे. त्यामुळे हे आव्हान आता येणाऱ्या काळात या दोन्ही खरेदीदार संस्थांना पेलावे लागणार आहेत.
तर शेतकरी नाफेड एनसीसीएफला कांदा विकणार का? विकला तर समाधानकारक भाव मिळणार का? आणि आचारसंहितेमध्ये कांदा खरेदी केला जाऊ शकतो का? असे एक न अनेक प्रश्न अनेकांच्या मनात आहे. तर याबाबत तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आपण जर Mahiti Seva या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.